होता ना, काय विषय आहे?
ते पुणे सोलापूर हायवे, हे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे नाही, खालापूर टोल नाका.
बर बर.
तिथं आपली सकाळी 6 वाजता गाडी धरली लेन कटमुळं.
बर.
पण ते फाईन पण मारत नाहीत. मला म्हणले कोर्टात जमा करतो म्हणले तुला नेऊन, पण ते कोर्टात पण नेत नाही, थांबच म्हणते ते. मार्केटचा माल आहे माझा,
काय काय?
मार्केटचा माल भरलेला आहे मी. तर कोर्टात हो, साखर भरलेली आहे वाशिम पनवेल मार्केटची.
मार्केटचं म्हणजे काय माल आहे? साखर?
हो.
बर, मग लायसन आहे तुमच्याकडं?
लायसन पण आहे, आधार कार्ड पण जमा केलं आहे, गाडीची चावी पण घेतली, पण ते कोर्टात पण नेत नाही आणि फाईन पण मारत नाही. सकाळपासून 7 वाजल्यापासून गाडी इथं अडवली.
बरोबर, कोण आहे? हॅलो.
हे साहेब आहेत, ट्रॉफिकवाले आहेत म्हणलं.
बरोबर. लायसन, गाडीचे कागदपत्र क्लिअर आहेत का?
हॅलो. हॅलो.
गाडीचे कागदपत्र आणि लायसन क्लिअर आहे का?
हॅलो भाऊ.
हॅलो. लायसन आणि गाडीचे कागदपत्र क्लिअर आहेत का?
हो, सगळं क्लिअर आहे. 9च महिन्याची गाडी आहे साहेब.
9च महिन्याची का? नवीन गाडी आहे का?
हो, नवीन गाडी आहे, ट्रक 60 आहे.
बरं बरं, मग कशा करताना अडवलं, काय विचारलं नाही का?
ते लेन कट झाला होता ओव्हरटॅकला,
बर बर.
त्यामुळं पकडले.
बर बर, मग काय सोडायला तयारच नाही का?
नाही, सोडायला पण तयार नाही. ते म्हणतात ऑनलाईन फाईन मारून कोर्टात जमा कर, पण ते कोर्टात पण नेत नाही.
बरं बरं, एकटेच आहेत की दुसरे कोणी आहेत अधिकारी?
अधिकारी कोण आहे? traffic police.
बरं बरं, आता कुठे पकडले तुम्हाला?
खालापूर टोल नाका नाही का आपला, घाट उतरल्यानंतर.
बरं बरं, तिथे आहेत का?
हो.
बरं, फाईन वगैरे अगोदर काय नाही ना?
फाईन काय नाही, त्यांना जे म्हणलंय पहिली फाईन आहे म्हणलं, ते पण भरायला तयार आहे मी.
बरं, तुम्ही फाईन भरायला तयार आहेत?
हो, फाईन भरायला मी सगळे तयार आहे, पण ते गाडी सोडत नाहीत. मला म्हणतात कोर्टात नेतो, पण कोर्टात पण नाही नेलं अजून.
बरं, दे दे त्या अधिकाऱ्याकडे, कोण आहे?
बरं बरं, थांबा. काय काय?
हॅलो.
हॅलो साहेब, नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार, बोला ना.
हॅलो.
बोला ना, बोला ना सर.
हा, काय विषय आहे ड्रायव्हरचं? का बरं अडवलंय सकाळपासून?
ड्रायव्हरचा विषय असा आहे सर की हा एक्सप्रेस हायवेला आपल्या खंडाळा घाटामध्ये एक नंबर पट्ट्यात एक्सप्रेस हायवेला गाडी चालवते.
बर.
त्यांनी ते कसं लेन कटिंग केली आहे. लेन कटिंगचे केसेस आहेत, ते कोर्ट केस आहेत. त्याला मी सकाळी एक 2-3 तासापूर्वी केस त्याच्या गाडीवर मारलेली आहे.
बर बर. बर.
त्याला कसं आहे, आता उद्या बोलवण्यापेक्षा आम्ही आत्ताच कोर्टात त्याला हजर करतो. कोर्ट केस आहे ते.
बर.
त्याला कोर्टात हजर करणार, तिथं काही 500-1000 रुपये त्याला एक काही दंड होईल पावती.
बर बर.
बाकी काही नाही विशेष. त्याला उद्या परत बोलवणार.
मी काय म्हणतो साहेब, हॅलो, तुमचं पूर्ण नाव?
बोला ना.
पूर्ण नाव तुमचं?
म्हात्रे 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 पोलीस हवालदार म्हात्रे.
म्हात्रे. चालेल साहेब, मी काय म्हणतोय, हॅलो.
बोला ना सर.
ते पूर्ण जे फाईन काय असेल ना तुमचे ते भरायला तयार आहे. माणूस चुकतोय, ड्रायव्हर लोक आहेत, जबाबदारी असते, तुमचं पण अधिकार आहे, तुम्ही त्यांना सहकार्य करा.
बरोबर.
तो व्यक्ती सकाळपासून थांबलेला आहे, तुम्ही काहीतरी कोर्टामध्ये पण नेत नाही, सहकार्य करत नाही त्यांना.
नाही नाही, नेतोय सर, 2 मिनिटं ऐका, आता त्याला नेतोय आम्ही.
बर.
कोर्ट कसं 10, 10:30 वाजता होते, तर रिपोर्ट विपोर्ट बनवायला लागतात कोर्टात. आता त्याला बोललोय का अर्ध्या तासात नेणार आहे.
बर.
जास्त ना, अर्ध्या तासात कोर्टात. त्यासोबत अजून 3-4 गाड्या आहेत साहेब. एक तो एकटा आहे असा नाही.
बर.
जे गाड्यामध्ये जे लेन कटिंग करतात त्यांच्यावर आपण ती कारवाई करतो.
बर. हो हो, मान्य आहे, मान्य आहे, पूर्ण कायदा माहित आहे आपल्याला पण. चालेल, त्यांना काय आहे ना ते त्यांचा विषय मिटून टाका, कोर्टामध्ये काय करायचं ते.
तो एकटा एकटा असता तर ठीक आहे, त्यासोबत अजून तिघं चौघ जण आहेत ड्रायव्हर लोक.
हा. बर बर, पण त्या व्यक्तीचा काय विषय आहे ते क्लिअर झालं पाहिजे हा.
क्लिअर करतो हो, या 100%. त्याला एक अर्ध्या तासात त्याला कोर्टात हजर करणार आता लगेच, काही जास्त नाही त्याला लावणार.
ओके ओके, द्या त्या ड्रायव्हरकडे द्या फोन जरा.
हा, ठीक आहे, हा हा.
बोला भाऊ.
हा, करतील ते आता हजर, काय टेन्शन घेऊ नको हा.
बरं बरं, ठीक आहे, चालतं.
हा. ओके.
हो, thank you.
हो हो.
हॅलो.
हा.
भाऊ, त्यांनी त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांचा नंबर दिला, लाईनवरती घेऊ का त्यांना? त्यांच्यासोबत बोलायला सांगा म्हणतात.
त्यांच्यासोबत बोलायला सांगतात का?
हो.
का बरं, त्यांचं काय होत नाही का?
त्यांच्यापाशी काय नाही म्हणतात, त्यांनी गाडी आज थांबवायला लावली.
बरं, घे लाईनवरती.
लगेच घेतो.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से।
हॅलो.
हां.
हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार साहेब, कोण आहे? मी विशाल गुजर बोल.
Okay okay okay.
हा, या ड्रायव्हरचा काय विषय साहेब, काहीतरी आपल्या साहेबांनी अडवलंय
कुठं कुठं कुठं?
इथं खंडाळ्यामध्ये, तर ते काय कोर्टामध्ये पण.
फोन द्या बरं त्याला, फोन द्या, फोन द्या.
हॅलो, ए ड्रायव्हर, हॅलो.
फोन फोन द्या ना.
हा, बोला ना.
हा, फोन दे त्या साहेबांना.
हा, एक मिनिट.
हा, ते आता उन्हात थांबत नाही.
काय कॉम्प्रोमाइज लगेच घेतो. बोला बोला बोला.
हॅलो.
हां.
हॅलो, बोला ना sir.
API Swapnil बोलतोय. कोण अडवलंय?
हा सर, इथं खालती आहे ना सर, आपल्या लेन कटिंगसाठी सर गाड्या अडवलेल्या आहेत कारवाईसाठी आपल्या. काय ते त्या सकाळी लावलेले आहेत, ते सकाळपासून अजून आपण तर त्याची एक गाडी कुठे ट्रक आहे, ट्रक आहे मोठा सर त्याचा.
हां हां हां. कुठली गाडी आहे? कुठे अडवले? आपल्या खालापूरला का?
आला कुठं सकाळी कारवाई केल्या 3 गाड्यांवरती.
ओके ओके साहेब.
हा.
हा, बोला ना साहेब.
काय केलं आहे, आपले लेन कटिंग असते ना, लेन कटिंग ज्याच्यामुळं ट्रॅफिक जाम होतं, ते लेन कटिंगचं प्रोसेस आहे.
हो
एक अर्धा एक तासात सोडून देतो, don't worry.
हो हो.
माझा नंबर ठेवा तुमच्याकडं.
हो, चालेल चालेल, करा सर त्यांना मदत, कारण का तो व्यक्ती 6 वाजल्यापासून थांबतोय आणि वारंवार फोन करतोय, ते चुकीचं आहे ना साहेब.
नाही नाही, बरोबर आहे, ते कोर्ट उघडल्याशिवाय जाऊ शकत नाही ना.
हो ना, हो ना, पण ते आपले जे साहेबांनी अडवले ना, ते सहकार्य करायलाच तयार नाही ना. त्यांनी आता तुमचा नंबर दिला.
काय अडचण नाही. आता मी शेवट इथून पुढे काय अडचण आहे तर फोन करा, अर्धा तासात सोडतो. हां, don't worry.
ओके ओके, चालते साहेब, हा धन्यवाद.
Okay.